वाहतूक पोलिसांच्या विरोधात आरपीआय आघाडीची तक्रार माघारी घेणार नाही जिल्हाध्यक्ष संजय गाडे सातारा शहरातील सूरज रळेकर वाहतूक पोलिसांच्या विरोधात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गटाच्या महिला आघाडीने तक्रार केली असून ही तक्रार माघारी घेतली असल्याची चर्चा सुरू असतानाच या संदर्भात बोलताना आरपीआय गवई गटाचे जिल्हाध्यक्ष संजय गाडे यांनी सांगितले जो या या की जोपर्यंत याबाबत योग्य तो न्याय मिळत नाही तोपर्यंत या वाहतुकीच्या विरोधात दिलेली तक्रार माघारी घेणार नाही त्यामुळे या संदर्भात शहरातून उलट सुलट सुरू असलेल्या चर्चेला आम्ही खत पाणी घालत नाही असेही त्यांनी आज गुरुवारी सत्तावीस मार्च रोजी दुपारी एक वाजता प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले आहे नगर जिल्हाध्यक्ष बा पत्रकार बांधवांना मिळालेली माहिती ही सात खोटी आहे काल आम्ही एस पी साहेबांना भेटलो एस पी साहेबांना सगळं झालेल्या प्रकाराची माहिती दिलेली आहे त्यांनी सबनी साहेबांकडे हे प्रकरण दिलेलं आहे रेडकरचा आम्ही निलंबनाची मागणी केली होती पण आता त्यांची सस्पेंड करा अशी मागणी दिली आहे त्याचबरोबर काल दोन अर्जही दाखल केलेले आहेत त्यामुळे हे प्रकरण जे काय सांगितलं गेले किंवा पत्रकारांना माहिती आम्ही कुठलेही मांडवली केली नाही किंवा अर्ज माघारी घेतलेला नाही एकीकडे एक ते अर्ज देतात आणि परत माघारी घेतात असं प्रकार घडलेला आहे नाही एखादा विषय झाला सुद्धा तर माहिती कारण महिला आघाडी जर करू महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष सातारा शहरातील माझ्या सोबत आहेत असा माझ्या परस्पर जर कुठला प्रकार केला असेल तसं माझ्या निदर्शनाला जाणून द्या सातारा शहरातील एका पोलीस वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांसंदर्भात त्या संदर्भात तुम्ही तक्रारी अर्ज केला आणि परत माघारी घेतला असं कळे असं काय प्रकार झालाय का तुमच्या माहितीसाठी सांगतोय मला माहित नाही कारण तक्रार दिल्यानंतर महिला जिल्हाध्यक्षा रेखा सत्ते या त्यांच्या कामानिमित्त सांगलीला गेले होते परवा तिथे आलेला आहे का मात्र प्रामाणिकपणे सांगतो वाहतूक पोलीस सूरज रेळेकर याच्यावर केलेल्या आरोपावरती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडी दहा महिन्या नव्हे कालच माझ्या मातीप्रमाणे रेखाने माझ्या समोर होम डिवायस पी सबनी साहेब आहेत माझ्या समोर दोन तक्रार अर्ज बाहेर आलेले सबनी साहेबांना तर अपूर्ण मध्ये दाखल केलेले आहेत आमची तर मागणी आता अशी राहील फक्त निलंबन करू नका त्याला सस्पेंड करा त्या सूरज रिडेकरांना सस्पेंड करा कारण बरं झालं तुम्ही पत्रकारांनी प्रश्न विचारला बाहेर सुद्धा आमच्या विविध पक्ष संघटनेमध्ये ही चर्चा आहे ने की हा विषय आरपीआयने मांडवली करून संपवला आहे म्हणून पण मला प्रश्न पडला ज्या महिला आघाडीने विषय आकारलेला आहे जी महिला आघाडीची जिल्हाधिकारी एकासट्टी आहे ही एकासट्टी चांगली नव्हती म्हणजे हा मांडवली करण्याचा प्रश्न निर्माण होतो आणि आम्ही पहिल्यापासून सांगितलंय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा ओरिजिनल पक्ष आहे नो अडजस्टमेंट ओनली सक्सेस जिथं विषय गंभीर तिथं आम्ही खंबीर असतो आज आमची भूमिका बदललेली आहे आम्ही फक्त सूरज रेकाराचं निलंबन करा म्हटलं होतं मात्र आज आम्ही मागणी करतोय सूरज रेडेकरला सस्पेंड करा सस्पेंड करा प्रचंड मानसिक त्रास दिलेला आहे युवतींना अल्पवीन मुलींना कॉलेजमधल्या मुलामुलींना प्रचंड महाग त्रास दिलेला आहे आमची मागणी सूरज रेडेकरला सस्पेंड करा